बाई बाई नाव काय, बाई बाई नाव काय, नवरदेवाचं ग, भालाच्या कुंकवाचं ग, भालाच्या कुंकवाचं ग. बाई बाई नाव काय, नवरदेवाचं ग, भालाच्या कुंकवाचं ग, भालाच्या कुंकवाचं ग. नाव घ्यायला लाजू नको, निराशा मा करू नको, चटका नकरा धावू नको, नाव घे उशीर लावू नको. घे नाव घे नाव नाव घे बाई I वाच ग, भालाच्या कुंकवाच, भालाच्या कुंकवाच ग. घडी घडी बघ सतवायला कोण येईल बाई तुला, लेकी बाळीच्या नशिबाला येळ येते नाव घ्यायला. कोड पडतय का, कोड पडतय का नावाच ग, भालाच्या कुंकवाच ग, भालाच्या कुंकवाच ग. थांबा सयानो बोलू नका, उगीच गोंधळ घालू नका. थांबा सयानो बोलू नका, उगीच गोंधळ घालू नका. सई सजनीला चिडवू नका, नवनवरीला रडवू नका. घेईल नाव घेईल नाव नवरदेवाचं ग, भालाच्या कुंकवाच ग, भालाच्या कुंकवाच ग. सासरी बाई जाण्याआधी ओलांडावी यमुना नदी. सासरी बाई जाण्याआधी ओलांडावी यमुना नदी. गोकुळी वाडा चिरबंदी, गोकुळी वाडा चिरबंदी, गोधन राहती थाटामधी, गोधन राहती थाटामधी. बाई नाव घे नाव घे पतिदेवाच ग, भालाच्या कुंकवाच ग, भालाच्या कुंकवाचं ग, भालाच्या कुंकवाचं ग. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. माझं चैनल बुद्ध पाठ आहे, सबस्क्राईब करा.